चला तर आज आपण मँगो सीझन जाण्याच्या आधी अगदी मस्त क्रीमी तोंडात घालताच विरघळणारी अशी mangoice-cream बनवूया, पण जरा हटके पद्धतीने बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने तर जर तुम्ही आईस्क्रीम बनवलात तर मस्त बाहेरची आईस्क्रीम विसरून जाल, इतकी मस्त टेस्टी अशी mangoice-cream तयार होते. तर तुम्ही याचं टेक्स्चरही बघू शकता किती क्रीमी आहे आणि यामध्ये आंब्याचे तुकडे घातल्यामुळे याचा टेस्ट अजूनही सुंदर लागतो. तर कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर कसं बनवायचं ते बघूया, चला तर. तर इथे मी घेतलेली आहे 3 आंबे घेतलेले आहे, छान असे पिकलेले घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कोरडा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, त्याचं गर काढून घ्यायचं आहे. तर गर काढण्याची सुद्धा खूप सोपी पद्धत आहे. तर आंब्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ज्या पद्धतीने करत आहे त्याच पद्धतीने म्हणजे असे कट करून घ्यायचं आहे. तर आंबा जास्त करून पिकलेला घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त नॅचरली गोड असावा, त्यामध्ये साखर ॲड करण्याची गरज नाही, असा आंबा घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण हे कट करून घेतलेलं आहे आणि एका चाकूच्या साहाय्याने असे कट लावून घ्यायचं आहे. असं केल्याने लवकर आपला प्युरी छान स्मूथ तयार होतो, याच्यामध्ये गाठी राहत नाही म्हणून. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अशी आंबा कट करून घ्यायचा आहे. एका स्पूनने आपण हे असं गर काढून घ्यायचं आहे. तर आता एका स्पूनने आपण हे गर काढून घेऊया. तर किती व्यवस्थित हा गर निघतो तुम्ही बघू शकता. मस्त आपले हे पूर्णच गर काढून घेऊया आणि आपण मिक्सरमध्ये अशी बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ पेस्ट तयार करायचं आहे. तर आता आपण हे सगळंच गर काढून घेऊया आणि मी मिक्सरमध्ये इथे एकदम बारीक अशी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी ते साखर किंवा दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर आपल्याला इथे लागणार आहे क्रीम. तर विपिंग क्रीम घेतलेला आहे, जो आपण केकसाठी वापरतो किंवा आईस्क्रीमसाठी वापरतो, तर तोच मी इथे विपिंग क्रीम वापरत आहे. तर इथे मी 1.5 कप हा क्रीम वापरत आहे. तर आता आपण हँड बीटरने छान असं 5 ते 6 मिनटं फेटून घ्यायचं आहे ह्या क्रीम. म्हणजे याचा टेक्स्चर तुम्ही आता जो सैल वाटत आहे तो क्रीमी टेक्स्चरमध्ये येण्यासाठी आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. तर छान आपल्याला 5 ते 6 मिनटं हे फेटून घ्यायचं आहे. बरोबर तुम्ही टायमर लावा आणि हा 5 ते 6 मिनटं फेटून घ्यायचं आहे.
तर आता आपला हा 5 ते 6 मिनटं छान फेटून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला हा क्रीम तयार झालेला आहे. आता यामध्ये क्रिस्टल म्हणजे जो बर्फ तयार होतो आईस्क्रीमच्या वरती ते तयार होऊ नये यासाठी आपण इथे कंडेन्स मिल्क वापरत आहे. तर इथे मी 3 टेबलस्पून इतपत हा कंडेन्स मिल्क वापरत आहे. तर ते सुद्धा घालून आपल्याला छान 1 मिनटपर्यंत हे फेटून घ्यायचं आहे आणि फेटताना आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे फेटून घ्यायचं आहे. तर छान असं क्रीम आणि कंडेन्स मिल्क आपला हा फेटून झालेला आहे. तर तुम्ही क्रीम बघू शकता, असं स्पॅच्युलरने सुद्धा हा क्रीम पडत नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर अर्ध क्रीम आपल्याला यातून काढून घ्यायचं आहे आणि अर्धा क्रीममध्ये आपण मँगोचं जे वाटलेलं प्युरी आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि अर्ध क्रीम आपण प्लेनच ठेवणार आहोत, व्हाईट. तर हे अर्धा कप तरी मी ह्या प्युरी इथे वापरलेला आहे. परत आपल्याला प्युरी आता नंतर वापरायचं आहे आईस्क्रीम बनवताना. तर अर्धा कप हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आंब्याचं प्युरी. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण आईस्क्रीम बनवण्यासाठी घेऊया. तर एका बाउलमध्ये मी हे आईस्क्रीम करून घेत आहे. बाउल नसेल तर तुम्ही एका झाकणवाली अशी डब्बी घेतली तरीही चालेल कोणताही. तर आपण आधी इथे जो मँगोचं बॅटर आहे तो घालूया. तर बघू शकता मी आधी इथे मँगोचं घातलेलं आहे. नंतर आपल्याला जो प्लेन व्हिप क्रीम आहे तो मी नंतर याच्यावरती घालत आहे. स्टेप बाय स्टेप मी करत आहे, तर तुम्ही याच पद्धतीने करायचं आहे. आता आपण थोडीशी मँगो प्युरी वाचून ठेवलेली आहे ते सुद्धा घालूया. असं केल्याने असं मार्बल केक कसं बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला मार्बल असं आईस्क्रीम तयार होतो आणि खूप सुंदर असं कलर दिसतो. आणि मिक्सिंग कलर असं केल्यामुळे खायलासुद्धा खूप सुंदर टेस्ट तर लागतोच, पण दिसायलाही खूप सुंदर दिसतो. तर मी इथे 3 स्टेप बनवलेली आहे. तर आपला लास्ट स्टेप आहे तो आता आपण वरच्या बाजूला आपण छान असं मँगोचं घालूया आणि असं पूर्ण प्लेन करून घेऊया. तर आता आपल्याकडे एक हे स्टिक घ्यायचं आहे आणि असं गोल फिरून घ्यायचं आहे. म्हणजे याच्याने आपल्याला मार्बल केक कसं तयार होतो त्याच पद्धतीने आईस्क्रीम हा तयार होतो. खूप छान कलर मिक्स होतो. थोडंसं टॅप करायचा म्हणजे असं मिक्स छान व्यवस्थित सेट होईल. आणि राहिलेलं आपण मँगोचे असे तुकडे घालायचं आहे. छान याला कवर करून घ्यायचं आहे फॉईल पेपरने. म्हणून तुम्ही फॉईल पेपरने नसेल तर तुम्ही एका बंद झाकणीचा डबा घ्यायचा आहे, त्याने फॉईल पेपरची सुद्धा गरज पडत नाही. छान कवर करून घ्यायचं आहे जेणेकरून बाहेरचा हवा जायला नाही पाहिजे. तर कवर करून हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरचा टेम्परेचरही जिथे बर्फ तयार होतो तो टेम्परेचर वाढवायचा आहे आणि रात्रभर ठेवायचा आहे.
तर आपण दुसऱ्या दिवशी हा आईस्क्रीम बघत आहोत. खूप सुंदर असा आईस्क्रीम सेट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती क्रीमी आपला हा आईस्क्रीम तयार झालेला आहे. फक्त आपलं 2 साहित्य वापरून केलेलं आहे, यामध्ये काहीच वापरलेलं नाही आहे. तर मी ते तुम्हाला स्कूपने सुद्धा काढून दाखवत आहे. मस्त आपला ते आईस्क्रीम तयार झालेला आहे मँगो. आणि लगेचच आपल्याला फ्रीझरमध्ये काढल्या काढल्या असं आईस्क्रीम काढायचं नाही आहे, कारण आपला खूप असं आईस्क्रीम घट्ट होतो आणि काढताना थोडंसं हार्ड वाटतो, म्हणून थोडा वेळ आपल्याला 1 ते 1.5 मिनटं असं सोडायचं आहे आणि एकदम असं क्रीमी होतो, म्हणजे थोडंसं सैल होतो, मग काढायलासुद्धा सोपा पडतो. तर बघू शकता 2 कलरमध्ये आपण आज मस्त 3 कलर बोलू शकता तुम्ही, मँगो प्युरी आणि मँगो आपलं विपिंग क्रीम व्हाईट आणि मँगोचा जो मिक्स केलेला आहे तो आपण असं 3 पद्धतीने असं आईस्क्रीम मिक्स करून तयार केलेला आहे. तर कलरही खूप सुंदर दिसत आहे आणि मस्त स्मूद आणि क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तर इतका टेस्टी झालेला हा आईस्क्रीम, तुम्ही बाहेरचा आईस्क्रीम विसरून जाल. हा आईस्क्रीम जर तुम्ही घरच्या घरी बनवलात तरीही. तर मस्त दरवर्षी जो मँगोचा सीझन येतो तो एकदाच येतो वर्षातून. तर मस्त हा mangoicecream तयार करा आणि एन्जॉय करा. आणि मस्त आपण एका बाउल, जो आईस्क्रीमचं बाउल आहे त्यामध्ये सुद्धा मी सर्व करत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आईस्क्रीम आपला तयार झालेला आहे. आणि त्यामध्ये आंब्याचे तुकडे घातल्यामुळे तरी अप्रतिम चव झालेला हा आईस्क्रीमचा. तर आमच्या फॅमिलीमध्ये तर सगळ्यांनाच आवडलेला आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा, तुम्हालासुद्धा फॅमिलीमध्ये सुद्धा आवडेल नक्कीच. थोडंसं ड्रायफ्रूट्स घालायचं आहे वरून, ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता. तर कशी वाटली आज mangoice-creamची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि नेहमी खातच राहा. तर आईस्क्रीम एकदा नक्की ट्राय करून पहा. Thank you for watching. Bye.